भूतबाधेवर इलाज करण्याच्या बहाण्यानं एका भोंदूगिरी करणाऱ्या स्वयंघोषित कथित मौलानानं विवाहितेला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार पीडित महिलेचे चार महिन्यांपूर्वी लग्न झाले. वडाळा गावामध्ये आपला पती, सासू सासरे, ननंद, दीर यांच्यासह एकत्र कुटुंबामध्येही राहत असून या विवाहितेला लग्नानंतर काही दिवसांनी पोटदुखीचा त्रास होऊ लागल्यानं तिने माहेरी आणि सासरी बरेच उपचार केले, मात्र तिला काही फरक पडेना. त्यामुळे पीडितेवर कोणी जादूटोणा किंवा भूतबाधा केल्याचा कुटुंबातील काहींचा समज झाला. म्हणून पीडितेच्या सासऱ्यानं आणि एका नातेवाईकानं वडाळा गावातील मेहबूबनगर या ठिकाणी राहणारा एका भोंदू स्वयंघोषित मौलाना यावर इलाज करतो असं सांगितल्यामुळे पीडितेची सासू आणि ननंद यांनी पीडितेला त्या भोंदू मौलानाकडे इलाजासाठी नेलं. बाबानं तिला सांगितलं की तुला एका व्यक्तीनं हळदीमध्ये काहीतरी खाऊ घातलं आहे, त्यामुळे तुझ्या अंगात एक माणूस आणि दोन महिलांचं भूत आहेत, त्यावर इलाज करावा लागेल आणि त्यासाठी साडेपाच हजार रुपये खर्च लागेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बाबांना सांगितल्याप्रमाणे सासू आणि नंदेसह पीडिता भोंदूगिरी करणाऱ्या मौलानाच्या घरी गेली. त्यानं काहीतरी मंत्र उच्चारण विभूती टाकली आणि परत दोन दिवसात यायला लावलं. यानंतर पुन्हा मौलानाकडे गेल्यानंतर काही दिवसांनी विभूती देऊन ती चाटायला सांगितली. त्यानंतर ताईंनी काही दिवसांनी भोंदूगिरी करणाऱ्या मौलानानं तिच्यावर इलाज करण्यासाठी पीडितेच्या घरी आला आणि बाबांना घरातील सर्व सदस्यांना घराबाहेर जाण्यास सांगितलं. त्यानंतर घरात फक्त पीडिता आणि मौलवी असे दोघेच होते. त्यानंतर या भोंदू मौलानानं तिला इलाज करण्याच्या बहाण्यानं काहीतरी गुंगीकारक औषध फुंकरलं. त्यानंतर भोंदूबाबाचे तिच्याशी जबरदस्ती करून लैंगिक अत्याचार सुरू केले. शुद्धीवर येताच त्याला विरोध केला असता भोंदूबाबानं ही बाब कोणाला सांगितली तर तुझ्या पूर्ण परिवाराला मारून टाकेन असा दमसुद्धा दिला होता. त्यामुळे ही पीडित महिला पूर्णपणे भेदरून गेली होती. त्यामुळे भेदरलेल्या पीडितेने कुटुंबियांना हे सांगितलं नाही, मात्र नाईलाजानं ही गोष्ट घरी सांगावी लागली. त्यानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी इंदिरानगर पोलीस ठाणे गाठून भोंदूगिरी करणाऱ्या स्वयंघोषित मौलाना आमिर हुसेन यासीम शेख हा राहणारा मेहबूबनगर वडाळागाव या ठिकाणचा असून याच्याविरुद्ध अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
काल दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे B N S B N S कायदा कलम चौसष्टप्रमाणे मौलाना आमीन हुसेन यासीम याच्या विरोधात बलात्कार केल्याचा गुन्हा रजिस्टर करण्यात आलेला आहे. मौलाना आमीन हुसेन यासीम याने एका पीडित महिलेचा औषधोपचार करण्याच्या बहाण्याने गैरफायदा घेऊन त्याच्यावर बलात्कार दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी केलेला आहे. त्याची माहिती त्या महिलेनं तिच्या घरच्यांना, सासूला आणि नंदेला दिल्यानंतर काल दिनांक रोजी ते पोलीस स्टेशन येथे तक्रार करण्यात आले होते. त्या अनुषंगाने पीडित महिलेचा जबाब नोंद करून गुन्हा दाखल केला आणि तात्काळ जो आरोपी आहे त्यास त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर अटक आरोपितास दाखल केले असता माननीय न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास ए पी I Ankolikar व महिला पोलीस निरीक्षक बारेला या करत आहे.
प्रतिनिधी नितीन चव्हाण, NEWS TODAY.